कोरोनामुळे सगळं जग ठप्प झाले होते. त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा नेहरूनगर येथील कैलासवासी अण्णासाहेब मगर जलतरण तलाव स्टेडियम बंद झाला होता. त्यानंतर या कारणांमुळे जलतरण तलाव कालपर्यंत बंदच होता. पण आज अथक प्रयत्नांनंतर महिला दिनाच्या दिनी हा जलतरण तलाव सुरू झालाय. क्रीडा अधिकारी अनिता केदारी, क्रीडा संघटक माजी राष्ट्रीय जलतरणपटू PD Patil, अनेक जलतरणपटू यांच्या उपस्थितीत हार घालून नारळ वाढवून जलतरण तलाव सुरू करण्यात आला. त्यामुळे जलतरणपटूंनी एकमेकांना पेढे भरवले आणि येथे आलेल्या जलतरणपटूंनी या अगोदर आपला आवाजने वारंवार जलतरण तलाव लवकर सुरू व्हावा म्हणून प्रशासनाकडे आवाज उठवला होता. त्यामुळे आपला आवाजकडे बोलताना या जलतरणपटूंनी आनंद व्यक्त केलाय, तसेच आपला आवाजचे आभार मानलेत. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
करोना आला आणि कोरोनानंतर सर्व जग ठप्प झालं होतं आणि हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा नेहरूनगर येथील हा सर्वात मोठा जो पिंपरी चिंचवड शहरातील जो तलाव, जलतरण तलाव आहे, तोही बंद करण्यात आला होता. त्यानंतर अनेक कारणांसाठी हा तलाव बंद होता. मध्यंतरीच्या काळामध्ये हा पुन्हा तलाव सुरू होईल असं वाटत असताना पुन्हा या तलावाचं काम चालू होतं आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे या अगोदरचे आयुक्त राजेश पाटील यांनी शहरातील जलतरण तलाव हे परवडत नसल्याच्या कारणानंतर काही जलतरण तलाव हे ठेकेदारी पद्धतीने देण्याचे त्यांनी आदेश काढला आणि काही जलतरण तलाव महानगरपालिका चालवेल असं ठरलं. परंतु ह्या जलतरण तलावाचा जो देखभालीचा खर्च आहे तो प्रचंड प्रमाणावर असल्यामुळे ठेकेदारांनी ह्या जलतरण तलावांचं वीज बिल आहे ते पालिकेने भरावं असा त्या ठेकेदारांचं म्हणणं होतं. परंतु महानगरपालिकेने तसं न करता त्यांना ते पूर्ण बिल असं पूर्ण तलावच चालवण्यासाठी घेण्यात यावं असं सुचवलं होतं. आणि त्यानंतर ह्या पुढे पुढे ठेकेदार पुढे आले नाहीत आणि त्यानंतर ही तलाव पुन्हा महानगरपालिकेने सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यातील बरेच तलाव बंद होते कारण त्याचं काम सुरू होती, काहींची खोली कमी करण्याचं काम होतं तर काहींची डागडुजी करण्याचं काम सुरू होतं. आणि आत्ता आपल्या समेत आहेत ह्या जलतरण तलावावरती अगदी सुरुवातीच्या काळापासून जे पासूनचे साक्षीदार PD Patil sir, जे पांडुरंग पाटील हे आहेत आणि त्यांनी ह्या जलतरण तलावावर कित्येक विद्यार्थी घडवले. सर, काय सांगाल, जलतरण तलाव गेल्या कित्येक वर्षापासून बंद होता, आता सुरू होतं आहे आजपासून, काय तुमच्या भावना?
भावना म्हणजे अत्यंत चांगल्या आहेत की सुविधा ह्या आता चालू झाली. इतके 3 वर्ष कोविडमुळं चालू नव्हता आणि रोहित यांनी हे बरेच प्रयत्न केले, आम्हाला एकत्रित करून त्याचा आवाज उठवला आणि आज हा तलाव महिला दिवशी चालू होतो आहे. ही एक विशिष्ट बाब आहे आणि हा असाच न बंद पडता महापालिकेनं चालवावा, कारण 50 मीटरचा तलाव हा महापालिकेचा कुठलाही नाही. इथं फक्त 25 मीटरचे तलाव आपले 14-17 झालेत, तर हा तलाव अतिशय चांगला सुविधायुक्त, इथं राज्यस्पर्धा झालेल्या आहेत आणि इथून अनेक विद्यार्थी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय आमच्याकडनं घडलेत. तर या सर्वांच्या सहकार्यानं आता तलाव चालू होतो आहे, तर याचं श्रेय सर्व स्विमर्स आणि सर्व सभासद यांना आहे. तर त्यांनी घेतलेल्या कष्ट आणि फॉलोअपमुळं आज हा दिवस उजाडलेला आहे. आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
काय सांगाल आता हा नेहरूनगरचा जलतरण तलाव कित्येक वर्षानंतर सुरू होते, तुम्ही नियमित स्विमर आहात, काय सांगाल?
नाही, मला अत्यंत आनंद झालेला आहे की हा अण्णासाहेब मगर जलतरण तलाव चालू झालेला आहे. आणि मला सांगायला असा आनंद होतो की आमची तिसरी पिढी म्हणजे माझे वडील, मी आणि माझा मुलगा, माझ्या मुली, ह्या आम्ही सगळे इथं स्विमिंगसाठी येत असतो आणि त्यामुळं इतका आनंद होतो आहे की हा तलाव चालू झाल्यामुळं सगळ्यांची सोय होणार आहे. आणि ही मी महानगरपालिकेचे धन्यवाद मानतो, आयुक्त सरांचे धन्यवाद मानतो, PD Patil sir.
तुम्हाला तुमचे मार्गदर्शक कोण होते?
माझे मार्गदर्शक PD Patil sir यांनी मला ह्याच्यामध्ये खूप गायडन्स केला आणि त्यांचे पण मी धन्यवाद मानतो. टँक चालू होण्यासाठी PD Patil सरांनी आणि बाकीचे त्यांचे अजून सहकारी आहेत, पत्रकार असतील, अजून ज्येष्ठ नागरिक आहेत, बाकीचे अधिकारी आहेत, त्यांनी हा मुद्दा लावून धरला, त्याचा पाठपुरावा केला आणि आपली मागणी लावून धरली. त्यामुळे ह्या प्रयत्नांना त्यांचे यश आलेलं आहे. त्यामुळं हे सगळे आनंदित झालेले आहेत आणि हा बरेचशा पिढ्या पण इथं जलतरणामध्ये तयार झालेल्या आहेत. पत्रकार रोहित खरगे यांनी विशेष मेहनत घेतली याच्यासाठी, तर मी त्यांचे पण आभार मानतो.
आता आपल्या समेत जुने जलतरणपटू आणि ह्या स्विमिंग टँकचे अगदी ओपनिंगपासून असणारे PD Patil sir आहेत. सर, काय सांगाल आता हा तलाव सुरू होत आहे?
कोविडनंतर पहिल्यांदाच तलाव चालू होतोय. सर्व जुने नवे सभासदांनी प्रयत्न करून हा तलाव चालू केलेला आहे. सर्वांचे सहकार्यानं असाच तलाव कायम पुढे चालू राहावे, बंद होण्याच्या घटना कमी होऊ नयेत यासाठी सगळ्यांचे सहकार्य हवे आहे. तर प्रशासनानं लक्ष देऊन तलाव बंद न पाडता हा अविरत चालू राहावा या अशी सर्वांची विनंती आहे.
हा तलाव चालू करण्यासाठी प्रशासन आणि रोहित खरगे, आमचे सभासद आणि अधिकारी या सर्वांनी जे सहकार्य केलं आहे, हे असंच पुढं तलाव सातत्यानं चालू राहावा याकडं सर्वांनी लक्ष द्यावं आणि प्रशासनानं या दखल घ्यावी ही सर्वांची विनंती आहे. देखभाल, या तलावाची देखभाल जे आपले जहागीरदार साहेब आहेत मामू, यांनी अत्यंत शितापीनं व्यवस्थित काम करून दिल्याबद्दल सर्वांच्या तर्फे त्यांचाही आभार आहोत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अण्णासाहेब मगर जलतरण तलाव आता आज सुरू होते, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला खूप अत्यानंद झालेला आहे. याच्यामध्ये वेळेची आणि पेट्रोलची दोन्हींची बचत आहे. हा टँक असाच चालू राहू द्या, हीच आमची विनंती आहे क्रीडा विभागाला. आणि बाकीच्या बाबतीत त्यांनी स्वतः एवढे प्रयत्न करून आमचं हे चालू केले टँक, त्याबद्दल धन्यवाद.